नवापूर परिवहन मंडळाच्या बसेस पूर्णतः जीर्ण अवस्थेत, धुळे विभाग नियंत्रक याकडे लक्ष घालणार का, प्रवाशांचा सवाल. महाराष्ट्रात शासनाने केलेल्या कामाची करोडो रुपये खर्च करून जाहिरात करत आहे, परंतु सत्य परिस्थिती वेगळीच आहे. अशीच सत्य परिस्थिती नवापूर आगार एसटी बस क्रमांक MH 40 N 9113ची झालेली आहे. नवापूर आगार येथील तालुक्यातील खेड्यापाड्यात मुक्कामासाठी ज्या बसेस एसटी जात असतात, त्यांची परिस्थिती पाहून अत्यंत दयनीय अवस्था आहे. बसण्याच्या आसन व्यवस्था देखील पूर्णतः उखडून गेल्या आहेत. खिडक्या तुटलेल्या अवस्थेत चालक गाडी चालवतो. या सर्व गोष्टी असून सुद्धा चालक व वाहक आपला जीव मुठीत घेऊन जीवघेणा प्रवास करत असतात. रात्री मुक्कामासाठी गेलेले चालक वाहक यांना बसमध्येच रात्र काढावी लागते. अशात एसटी बसच्या बाहेरच्या बाजूस मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्रीचा फोटो सदर बसवर लावलेला आहे. सरकारने जाहिरातीवर लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा एसटी महामंडळाला आर्थिक सहाय्य करून नवीन एसटी बसची व्यवस्था करावी. गेल्या महिन्यात नवापूर बस आगार येथे प्रवासी राजा दिन धुळे विभाग नियंत्रक यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा झाला. त्यात प्रामुख्याने हा विषय सर्वसामान्य प्रवाशांनी लावून धरला होता. नवापूरहून लांब पल्ल्याला जाणाऱ्या गाड्या असो किंवा तालुक्यातील ग्रामीण भागात मुक्कामासाठी जाणाऱ्या गाड्या असतील, त्यांची अवस्था अत्यंत बिकट आहे. रस्त्यात बसेसची दुरावस्था होऊन प्रवाशांना कित्येक वेळ ताटकळत उभे राहावे लागते. अशा गंभीर प्रश्नाकडे विभाग नियंत्रक जातीने लक्ष घालतील का, असा संतप्त सवाल नवापूर येथील प्रवासी उपस्थित करीत आहे.